नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या गावाकडील जीवनात काय चाललंय तुम्हाला सांगू का? हे बघा, दिसलं का? एवढं मोठं महाभारत रामायण काय सगळं चाललेलं आहे. काय ठेवतंय का नाही काय माहिती. ह्या यंदा पाऊस आहे का नाही, सगळं तर गेलंच आहे. आता काय राहिलं साहिलं बी काय न्यायचं कोण असतो सगळं. असाही उतरलाय नुसता पाऊस, काय करतोय काय माहिती. आम्ही आलो होतो इकडं जरा आज रानातलं काम जरा थोडंसं कमी होतं आणि मग दिवसभर होतो घरीच. तर म्हणलं 4, 5, 6 वाजता थोडंसं जावा फिरायला, वाईट रानातला वापसा आलाय का बघावं म्हणलं थोडंसं. आणि मका पण आपली कशी काय सगळं बघून यावं म्हणलं, त्यासाठी आलो होतो. तर इकडं बघा लगेच आबाळ एवढं उतारलंय, घरी बी जाऊन देतंय का नाही असं होतं या. त्याच्यामुळं मग म्हणलं आता निघावं. अंधार पण लागलाय पडाय, पाऊस चालू झाला तो का तिकडं पाऊस चालू झाला बघा तिकडं. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं चला आपलं निघू हळूहळू काढू वाट, कारण ह्यो आल्यावर घरी बी जाऊन द्यायचं नाही, इथंच राहून बसायला आम्ही. एवढा मोठं पाऊस उतरला, चिखल इतका खंडीभर होईल इथं. लय बेकार वातावरण होतं या पावसाचं. म्हणलं की विहिरींना तर पाणी फुल झाले, आता दिसणार नाही. इथं विहिरीपाशीच आहे बरं का. ही बघा विहीर किती वर आलंय पाणी. आणि दुसरी तिकडं आमच्या मळ्यात एक विहीर आहे, ती तर हातालाच लागतंय पाणी. असं खाली वाकलं ना हातात येतंय पाणी, एवढं हे झालंय पावसाचं. पावसाने पाण्याची काही कमी नाही, त्याच्यामुळं पाऊस आता कसं काय कुठनं पडतो इतकं त्यालाच माहिती. माणसं म्हणायची झाडं तोडून झाडं तोडून पाऊस गेला सगळा, आणि हे कुठनं येतंय काय माहिती इतका. झाडं तोडले की त्याचं काय होत नाही, बाष्पीभवन आणि काय, आणि मग पाऊस येत नाही, सगळे कत्तल चालल्या झाडांच्या नामकन फलानं. आता ते मला वाटतंय मापाच्या पेक्षा जास्त झाडी लावली कोण असतो, इतका पाऊस यायला लागला. एवढा पाऊस कधीच नव्हता बघितला आयुष्यात. मी 25 वर्षाची झाली पण एवढा पाऊस कधी आला नव्हता जेवढा आता ह्या अवकाळी पाऊस आला ना उन्हाळ्यात, आणि आता जेवढा येतोय तेवढा. असा पूर तर मी अजून ह्याच्या जन्मापासून कधी बघितला नव्हता. साहेब तर आमचं बोलायच नको म्हणते, तर चालले ते पुढं पुढं पुढं. असू द्या, जा द्या, जे त्याची इच्छा असते त्यांना थोडीशी सवय लागल्यावर बोलतेलं, पण सवय तरी लागायला पाहिजे का नाही. आता वर्ष झालं मी व्हिडिओ बनवते तरी साहेबांना सवय लागाना आमच्या. असू द्या. तसे भारीपैकी आले ती बरं का इकडली पिकं, पण आता पाऊस जर नाही आला तर व्यवस्थित राहतील, पाऊस आला तर काय त्याचं सांगता येत नाही. आणि तसला करप्या बिरप्या पण आलाय ना मकावर, काय माहिती. इकडली मका आली काढायला, तिकडं अजून कणसं पण नाही लागले, असं वातावरण आहे सगळं. पाऊस आला त्याच्यामुळे आम्हाला पटकीनं हलायचं आहे. इथं लावला ट्रॅक्टर आडवा, पुढं आहे आमची गाडी. चला.
इथं चालली काढायची मका. मम्मी, ही बघा कसं भारी वातावरण आहे का नाही रानातलं. फोटो काढते जरा. मस्तपैकी वातावरण झालंय तसं. आम्ही चाललोय घरी. माझ्या पिल्लाला बी भारी वाटते बरं का रानात वातावरण लय. सुट्टी करा, सुट्टी करा, सुट्टी करा, चला घरी. आमचं झालं अहो, सुरू होईल आता मका काढाय आल्या. हो हो, चला चला म्हणलं, अंधार लागला पडायला, करा सुट्टी चला. आमची झाली सुट्टी बाई. आज निवांत आहे, भाजी बिजी संपली आता. दुसरं शेजेपर्यंत हाय टायमिंग, त्याच्यामुळं मग आता थोडंसं आहे 2-4 दिवस निवांत, नंतर मग आहेच घरचं आपलं थोडं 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 बिगी बिगी चालू. कुठं भाजी, कुठं कोथिंबीर, कुठं गवत काढायचं, कुठं काय करायचं, कुठं पाणी द्यायचं, कुठं काय करायचं, हे चालूच राहतं या. त्याच्यामुळं हाय टाईम तर आपलं येतं आहे व्हिडिओ काढायला. दिवसभर बी आज होतंच काम घरचं चाललंच होतं जरा, दुसरीकडे पण मोबाईलवरचं काम चालतंय, त्याच्यामुळं मग थोडासा लागतोय वेळ, आहे का नाही. आले बघा गाडी मागणं. तर चला बाय बाय सर्वांना, शुभरात्री, गुड नाईट. बाय बाय करा, बाय बाय, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय. पाऊस आला, पाऊस आला, चला चला चला.